नमस्कार मित्रांनो, मी महेश पपाळ, Aaisaheb C S C senter या चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून pik vima दोन हजार तेवीस जो खरीपचा सोयाबीनचा पीक विमा आहे या संदर्भामध्ये कोणत्या शेतकऱ्याला मिळाला किंवा येणारा जो पंच्याहत्तर टक्के पीक विमा आहे हा भेटेल का नाही या संदर्भामध्ये जाणून घेणार आहोत. चॅनलवर जर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून येणारे पुढील नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया.
तर मित्रांनो, यामध्ये एकूण सोळा जिल्हे आहेत, ज्या सोळा जिल्ह्याला पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा मिळालेला आहे किंवा काही शेतकरी असे आहेत की त्यांना अजूनही पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मिळालेला नाही.
तर या शेतकरी बांधवांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा हा कोणत्या कारणामुळे मिळाला नाही व एकूण सोळा जिल्ह्याला पीक विमा हा किती आकडेवारीमध्ये पाहणार आहोत, किती मंजूर झालेला आहे व येणारे जो काही पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा राहिलेला आहे तो कधी येईल या सर्वांचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी अजून एकदा सांगतो मित्रांनो, चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून येणारे शेतीविषयक नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर यामध्ये सर्वात प्रथम आपण बीड जिल्ह्याची माहिती जाणून घेऊ मित्रांनो. तर मित्रांनो, बीड जिल्ह्यातील सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर शेतकरी बांधवांना एकूण दोनशे एक्केचाळीस कोटी एकवीस लाख इतका पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा वाटप झालेला आहे मित्रांनो. यानंतर दुसरा जिल्हा आहे मित्रांनो नाशिक. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील तीन लाख पन्नास हजार शेतकरी बांधवांना एकशे पंचावन्न कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये इतका पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा वाटप झालेला आहे मित्रांनो. यानंतर मित्रांनो तिसरा जिल्हा सोलापूर आहे. सोलापूरमधील एक लाख ब्याऐंशी हजार तीनशे चौतीस या शेतकरी बांधवांना एकूण एकशे अकरा कोटी एक्केचाळीस लाख रुपये इतका पीक विमा हा म मंजूर झालेला आहे. चौथा जिल्हा अहमदनगर. अहमदनगरसाठी दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस या शेतकरी बांधवांना एकशे साठ कोटी अठ्ठावीस लाख रुपये इतका पीक विमा हा मंजूर झालेला आहे. पाचवा जिल्हा जळगाव मित्रांनो. जळगाव जिल्ह्यात सोळा हजार नऊशे एकवीस शेतकरी आहेत मित्रांनो. या शेतकऱ्यांना चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये इतका पीक विमा हा मंजूर झालेला आहे. आणि सहावा जिल्हा सातारा. सातारा जिल्ह्यातील एकूण चाळीस हजार चारशे सहा शेतकरी बांधव आहेत मित्रांनो. या शेतकरी बांधवांना सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये मिळालेला आहे. यानंतर मित्रांनो सातवा जिल्हा सांगली. सांगली जिल्ह्यातील अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर शेतकरी आहेत. या शेतकरी बांधवांना बावीस लाख सॉरी बावीस कोटी चार लाख इतका पीक विमा हा मंजूर झालेला आहे. आठवा जिल्हा हा परभणी आहे मित्रांनो. परभणीमध्ये चार लाख
एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर शेतकरी आहेत. या शेतकरी बांधवांना दोनशे सहा कोटी इतका पीक विमा हा मंजूर झालेला आहे. यानंतर मित्रांनो नववा जिल्हा हा धाराशिव आहे. धाराशिवमध्ये चार लाख अठ्ठ्याण्णव हजार शेतकरी आहेत. यामध्ये मित्रांनो एकूण दोनशे अठरा कोटी पंच्याऐंशी लाख रुपये इतका पीक विमा हा मंजूर झालेला आहे. यानंतर मित्रांनो दहावा जिल्हा जालना आहे. जालन्यासाठी तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस शेतकरी आहेत. यामध्ये एकशे साठ कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये इतका पीक विमा हा मंजूर झालेला आहे. यानंतर मित्रांनो अकरावा जिल्हा कोल्हापूर आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील दोनशे अठ्ठावीस शेतकरी आहेत फक्त मित्रांनो. या शेतकरी बांधवांसाठी तेरा लाख रुपये पीक विमा हा मंजूर झालेला आहे. यानंतर मित्रांनो बारावा जिल्हा हा अकोला आहे. अकोल्यासाठी एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न या शेतकरी बांधवांना सत्त्याण्णव कोटी एकोणतीस लाख रुपये इतका पीक विमा हा मंजूर झालेला आहे. यानंतर तेरावा जिल्हा हा बुलढाणा आहे. मित्रांनो बुलढाणा जिल्ह्यासाठी छत्तीस हजार पाचशे अठ्ठावन्न शेतकरी आहेत. या शेतकरी बांधवांसाठी अठरा कोटी एकोणचाळीस लाख रुपये इतका पीक विमा हा मंजूर झालेला आहे. चौदावा जिल्हा हा नागपूर आहे. मित्रांनो नागपूर जिल्ह्यासाठी त्रेसष्ट हजार चारशे बावीस शेतकरी आहेत. या या शेतकरी बांधवांना बावन्न कोटी एकवीस लाख रुपये मिळालेला आहे. यानंतर पंधरावा जिल्हा हा लातूर आहे. मित्रांनो लातूरसाठी दोन लाख एकोणीस हजार पाचशे पस्तीस शेतकरी आहेत. या शेतकरी बांधवांसाठी दोनशे चौवेचाळीस कोटी सत्याऐंशी लाख रुपये इतका पीक विमा हा मिळालेला आहे. यानंतर सोळावा जिल्हा मित्रांनो अमरावती. अमरावतीसाठी दहा हजार दोनशे पासष्ट शेतकरी आहेत. यांच्यासाठी आठ लाख रुपये इतका पीक विमा हा मंजूर झालेला आहे. तर मित्रांनो आपण आता पंचवीस टक्के अग्रिमचे पीक विम्याची आकडेवारी पाहिली. आता राहिलेला उर्वरित पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती कधी जमा होईल या संदर्भामध्ये सविस्तर माहिती पाहूया. तर मित्रांनो ज्या शेतकरी बांधवांनी ज्या खरीप सोयाबीनसाठी पीक विमा भरला होता या पीक विम्याचा क्लेम दाखल केलेला आहे, अशा शेतकरी बांधवांना पंच्याहत्तर टक्के जो पीक विमा आहे हा लवकरच जमा केला जाईल. यानंतर मित्रांनो बरेच सारे असे काही शेतकरी आहेत यांना अजूनही पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा मिळालेला नाही. तर याच्यासाठी मित्रांनो आपल्याला आपला आधार जो आधार कार्ड जो आहे ते बँकेशी लिंक करून घ्यायचं आहे. यामुळे जो आपला पीक विमा आहे हा येण्यास मदत होईल किंवा आपण पोस्ट पेमेंट बँकेमध्ये जाऊन अकाउंट ओपन करायचं आहे. जर आपल्याला आपला आधार कार्ड कुठल्या बँकेशी लिंक आहे हे माहीत नसेल आणि हे जर चेक करायचं असेल तर आपण या संदर्भामध्ये व्हिडिओ बनवलेला आहे. याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही तो चेक करू शकता आणि आपला पीक विमा कुठे जमा झाला हे पाहू शकता. असंच एक छोटंसं अपडेट होतं मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून येणारे पुढील नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.